मित्रांनो, एक मोटर चालू झाली. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं, शेतकरी मित्र. तर एक मोटर चालू झाली, दुसरी चालू झाली नाही, जावं लागलं खाली आता परत. आता तुम्हाला रस्ता दाखवतो मी कसा आहे आपला रस्ता. काल समोरून व्हिडिओ काढला म्हणून व्यवस्थित दिसला नाही, तरी समजा आपला रस्ता जायचा बघा. हे रस्ता हा चांगला, खालचा रस्ता लई बेकार आहे. तर तुम्हाला दाखवतो रस्ता कसा आहे आता. एक चालू झाली, एक ऑटो खराब झाला आहे, मग काल स्टार्टरला जोडलं होतं वायर. हे का काट्या कचऱ्यातनं गचक्यातनं रस्ता आहे. तुम्हाला रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. रस्ता दाख बघा आमचं कसं आहे. रात पाळी लेट असली की येवंच लागतं इकडं. चुकाट्याचं काय नाही, शेतकऱ्याला काय नसतं. एक मोटर आहे चालू, आवाज येतोय. आता ही समजा फॉरेस्ट आहे, ही ह्या रोडपासून खाली समजा फॉरेस्ट आहे बघा. इकडे बी समजा फॉरेस्टच आहे. तुम्हाला दाखवतो फॉरेस्ट कसं आहे, नजराना बघा एक वातावरण बघा. हे समजा निसर्ग रम्य निसर्ग वातावरण. ते पाणी दिसतंय का पांढरं, ते कॅनेल आहे बघा, कॅनेल पांढरं ते समजा कॅनेल आहे बघा. चला तर तुम्हाला आता दाखवतो खाली रस्ता जायचा. ह्या फॉरेस्टमधनं रस्ता आहे आपल्याला जायला खाली. आणि रातचं लाईट असली की जावंच लागतं इथनं. हे काय फॉरेस्टचा रस्ता आहे, ही दगड आहे बघा. आता हे बघा इथनं सुरू झाला रस्ता आपला. बघा हे कसा रस्ता आहे. अंधाराचं बी रातचं बी इथनंच येवं लागतंय. असं खाली उतार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी क्लिअर. हे फॉरेस्टचा रस्ता, फॉरेस्ट म्हणून रस्ता आहे आपल्याला. वय रस्ता असा आहे. रातचं बी इथनं जावं लागतं आपल्याला. कमीत कमी दीडशे फूट अंतर आहे बघा. असं उतार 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 आहे, वरनंच खाली असं घरळते. दीडशे फूट रनिंग असेल. जाते वेळेस खाली काय वाटत नाही, पण वर चढते वेळेस लय पाय दुखते ती, कारण चढ आहे ना समजा. कारण एकदाच नाही मित्रांनो, लाईटीने धक्का मारला ना दोन दोन तीन तीन वेळा लाईट दिवसातनं चार चार चक्रा इकडं करावं लागते. असं हे शेतकऱ्याचा प्रवास.
सर्व शेतकऱ्यांनाच त्रास आहे, मला एकट्याला नाही. जेवढे बी शेतकरी आहेत तेवढ्यांना त्रास आहे. हो. कर्मकांड केलीच पाहिजे, काम तरी कर करावंच लागते, न करून कसं व्हायचं. आलं बघा आपला डब्बा आहे का घर आलं. एक मोटर शांतच आहे, एक मोटर चालू आहे आपली. काल तुम्हाला दाखवलं मी पाणी, बघा पाणी चालू आहे, पाणी चालू आहे. खोलतो डब्बा आता, काय झालं आता. तर आलोय मित्रांनो, आलोय चालू करायला. बघू आता म्हणलं काय झालं याला, व्होल्टेजचा प्रॉब्लेम काहीतरी आहे बाबा, बघूया चालू झाले का, पाणी वरले का बघा. वरले पाणी, पाणी वरले बरं झालं, चिंता नाही बाबा. जर पाणी नाही वरलं ना मित्रांनो, समजा खोलावं लागते. पाणी भरायचं म्हणलं ना, हे खोलायचं, हे खोलून मग पुन्हा तिथनं पाणी भरायचं. तुम्हाला दाखवतो वरी मोटर तर शेतकऱ्याला का नाही लय ताप आहे. आता हे दिवस पाहिजे ठाय म्हणून चालतंय, रातचं बी सोडली ना पाणी, रातचं यावंच लागतंय. रातचं मित्रांनो एक एक बारा एक वाजता कधी बी रात पडली असले ना, कधी बी आम्ही खाली येणं हे येणंच आहे, नाहीतर मोटर रिकामी फिरते, जळण्याची शक्यता असते.
इथनं वर गेलं ना दम लागते माणसाला, आणि जाड्या माणसाचं तर कामच नाही, ती तर मग काय नाही येणारच नाही खाली. <laughs> वर गेला की बसणारच नाही, दम लागतो ना. लाईक करा, शेअर करा मित्रांनो, एक शेतकरी शेतकरी मित्राला सपोर्ट करा. हे हे रस्ता असं वर चढायचा आहे. हे समजा फॉरेस्ट आहे, बघा फॉरेस्ट. वा.